नमस्कार, मी Anuradha Tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. संक्रांत जवळ आली आहे. संक्रांत म्हणजे तिळगुळाचे लाडू, तिळगुळाच्या वड्या अगदी पाहिजेतच, हो की नाही? पण लाडू करायचे म्हटले किंवा वड्या करायचे म्हटले की पाक करायची कळत न कळत आपल्याला भीती वाटते. मग गडबड काय होते की ती भीती असली की आपण पटकन बाजारातनं जातो आणि घेऊन येतो. पण मला असं नेहमी वाटतं की निदान देवाला नैवेद्य दाखवण्यापुरतं किंवा घरच्यापुरते आपण थोडे तरी लाडू घरी केले पाहिजेत. अजिबात भीती धरायची काही कारण नाही. आज आपण जो प्रकार बघणार आहोत तो अतिशय सोपा आहे. अगदी लहान मुलांना सुद्धा करता येण्यासारखा आहे. अगदी नवीन लग्न झालेले असतील ते सुद्धा करू शकतील. त्यामुळे कसे करायचे हे लाडू झटपट ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. चला जाऊयात स्वयंपाकघरात, सगळी तयारी करून ठेवली. आता पहिल्यांदा ना आपण तिळाबद्दल माहिती घेऊयात बरं का. हे पॉलिश केलेले तीळ असतात. नंतर हे जे आहेत हे गावरान तीळ. गावरान तीळ म्हणजे ह्या तिळापेक्षा जरा हे तांबूस रंगाचे असतात. आणि तिसरे तिळाचा जो प्रकार आहे हा काळे तीळ असतात. आता आज आपण तिळाचे लाडू करणार आहोत, त्याच्याकरता आपण ह्या गावरान तिळाचा वापर करणार आहोत. प्रथम आपण तिळामध्ये काही खडा आहे का, काही कचरा आहे का ते बघून घ्यायचं, साफ करून घ्यायचे आणि नंतर मंद गॅसवर हे तीळ भाजून घेऊयात. तीळ हे स्निग्ध पदार्थ आहे आणि मुख्य म्हणजे थंडीमध्ये तिळाचा उपयोग जास्त केला जातो. म्हणूनच संक्रांतीच्या वेळेला तिळाचे लाडू म्हणा किंवा तिळगुळाच्या पोळ्या ह्या आपण आवर्जून करतो. तसंच हलवा असतो की नाही, जो आपण संक्रांतीला देतो बघा, तो सुद्धा तिळाच्या दाण्यावरच म्हणजे या तिळावरच चढवला जातो. तीळ भाजायला लागले की ते तडतड उडायला लागतात, त्यावेळेला समजायचं की आपले तीळ आता भाजायला लागलेत. अशा वेळेला मात्र भरभर हात चालवायचा, नाहीतर तीळ आपले काळे पडतात आणि तीळ जर काळे पडले तर त्याची चव असते ही कडू होते. आता हे थोडासा रंग बदलायला आला, पण अजून थोडे अर्धा एक मिनिट आपल्याला तीळ अजून भाजायला पाहिजेत, नाहीतर मग लाडू कच्चे होतात बरं का. आहे की नाही? आता छान तांबूस रंग आला. आता आपण गॅस बंद करू आणि या गरम भांड्यातच आपण आपले तीळ एक अर्धा मिनिटं आणखी हलवत राहूयात. आता आपण दाणे भाजून घेऊयात. आता आपण एक वाटी तीळ घेतले, त्याच्याकरता आपण पाऊण वाटी दाणे घेणार आहोत. दाणे भाजताना सुद्धा आपण एकदा कढई आणि दाणे गरम झाले की आपला गॅस मध्यम करायचा आणि दाणे भाजून घ्यायचे. दाणे भाजायला लागले तरी सुद्धा त्याचा असा आवाज येतो आणि मुख्य त्याचं साल सुटायला लागतं. आपले दाणे पण होत आलेत. आता आपण काढून ते गार करू, त्याचं साल जेवढं निघेल तेवढं काढून घेऊयात आणि त्याचा कूट करून घेऊयात.
हे भांडं आपलं गरम आहे, दाणे आपण भाजून घेतले, त्याच्यातच मी खोबऱ्याचा किस टाकलाय, कारण खोबरं भाजायला फार वेळ लागत नाही किंवा भांडंही खूप गरम लागत नाही, कारण आपल्याला खमंग करायचं नाही खोबरं, मुख्य कुरकुरीत करायचं आहे. आता आपलं खोबरं झालेलं आहे, आता आपण लाडू करायला घेऊयात. आता हे जे तीळ आहेत ना ते आपण थोडेसे आधी पहिल्यांदा बारीक करूयात, कारण समजा जर आपण दाणे तीळ एकदम जर बारीक करायला घेतले तर काय होईल, दाणे जाड, आपले तीळ बारीक, त्यामुळे त्याचं जे एक टेक्स्चर म्हणूयात किंवा ते एकत्र जर बारीक केले तर तीळ खूप बारीक होतील, दाणे थोडेसे जाड होतील, मग आपल्याला हवं तसं लाडूचं टेक्स्चर मिळणार नाही, हो की नाही, किंवा पोत मिळणार नाही. म्हणून आपण पहिल्यांदा तीळ आपण बारीक करून घेऊयात. खोबरं आपलं इतकं छान भाजलं गेलं की ते हाताने चुरलं तरीसुद्धा होऊ शकतं. आता ह्याच्यात थोडेसे तीळ राहिलेत, हरकत नाही, आपल्या लाडवामध्ये अख्खे तीळ आलेले सुद्धा छान दिसतील. आता पहिल्यांदा आपण हे थोडेसे जाडसर बारीक करून घेऊयात. आता हे आपण बारीक झालेले तीळ ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता आपण दाणे बारीक करून घेऊयात. अर्धी वाटी दाण्याचा कूट ह्याच्यात घातलाय, थोडासा मी वगळून ठेवलाय. आता आपल्या आवडीप्रमाणे हे ह्याच्यात आपल्याला हवे तेवढे घ्यायचे. ह्याच्यात अर्धा चमचा आपण आपल्या आवडीप्रमाणे वेलदोड्याची पूड घालूयात. आता गूळ जो होता ना तोही आपण बारीक करून घेतला, आपण मिक्सरमधनं काढला. खडे जर आपण गुळाचं मिक्सरमधनं काढायला गेलो तर कदाचित मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. गूळ जर आपण किसून घेतला तरी चालू शकतो. गूळ बारीक करताना त्याच्यात थोडासा दाण्याचा कूट घालायचा, म्हणजे तो आपल्या मिक्सरला चिटकत नाही. आता हा आपला गूळ झालेला आहे. आता हा आपण एक वाटी गूळ बारीक करून घेतला होता, तर आपण त्याच्यातला पाऊण वाटी गूळ ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपल्याला गुळाचं प्रमाण कमी जास्त कसं लागेल तरी ते घेतलं तरी चालेल. हा मी कोल्हापुरी गूळ घेतलेला आहे. समजा जर वाटलं आपल्याला तर हे एकत्र करायचं आणि मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचं, तसंही आपण करून बघूयात, म्हणजे तुमच्या दोन्ही याच्यातला फरक लक्षात येईल. त्याच्यात एक चमचा मी 1 टेबलस्पून तूप घातले. तर आमच्यासारख्या मंडळींच्या हातात थोडासा जोर कमी पडतो, मग अशा वेळेला काय करायचं, सरळ मिक्सरमधनं काढून घ्यायचं, तरीसुद्धा चालू शकतं. मुख्य काय की गूळ, दाण्याचा कूट आणि तीळ एकत्र व्हायला पाहिजे चांगले. हे असं चोळून घेतलं ना तरीसुद्धा चालतं. हे पाहिजे, मी चोळून घेतलं, हे एकत्र झाले छान. आणि मग आता आपण याचे आपल्याला हवे तसे, मी लहान लहानच लाडू करते, हे असे लाडू करायचे. याच्यामध्ये आपण जाडसर कुटलेले काजू बदाम किंवा वर्ण काजू बदामाचे काप किंवा खोबऱ्यामध्ये घोळून असे आपण हे छान लाडू करू शकतो. आहे की नाही, मिक्सरमधून न काढता सुद्धा आपण हाताने चोळून सुद्धा आपले लाडू मस्त मऊ छान तयार झाले. असे सगळे लाडू करून घेऊयात.
आता हे मिक्सरमधनं आपण एकजीव करून घेतले, त्यामुळे सारखं झालं हो की नाही. आता हे चोळायची वगैरे आपल्याला काही गरज नाही, आपण नुसतं हातात घेऊन असे अलगद लाडू बांधले तरीसुद्धा चालू शकतात. लाडवाचे आकार आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे कसेही बांधले तरी चालू शकतात. अगदीच मऊ छान असं आपले लाडू तयार झाले. आहे की नाही? गेलं की नाही टेन्शन तुमचं? सोपे लाडू करावे. एक लक्षात ठेवा की कुठलाही स्वयंपाक करताना आपल्याला जमेल, आपल्याला जो सोपा वाटेल ती पद्धत नेहमी आपण वापरावी. जास्त अवघड करण्याच्या भानगडीत पडू नये, जास्त टेन्शन घेऊ नये आणि खरंच स्वयंपाक सोपा असतो. फक्त त्याच्याजवळ त्या मेख म्हणतो की नाही आपण, छोट्या छोट्या गोष्टी असतात, टिप्स असतात की नाही, त्या लक्षात ठेवल्या की झालं. तसंच या तिळगुळांच्या लाडवाचं. यावेळेला सगळेजण तुम्ही घरी लाडू कराल, मला खात्री आहे, आणि तुमचे लाडू उत्तमच होतील ही सुद्धा मला खात्री आहे. नक्की करून बघा आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. धन्यवाद.